जरा हुकमी बिल आहे, म्हणजे ह्यान अगोदर याच्यातनं काढलेला. आता पण हायका बघतोय तो असेल, कारण का बिल मजबूत आहे. हा, चावला चावला, हाय हाय, चावला, चावलाय चावलाय.
कुठे गेला?
वरती आला सर्व.
बेल लाटा आहे रे इकडे बघ.
मोठा आहे बिल, मोठा आहे मित्रांनो. खेकडा पण मोठा आहे. लागलाय लागलाय. चावलाय. एकाच बिलामध्ये दोन, म्हणजे जोडपा होता. पहिली एक छोट मादी काढली, ती छोटी होती. अजून एक आहे. हो, मस्त आहे, मोठा आहे रे, डिंगे आहे आता. तर नाही बघा साईज, जोडपा होता.